आणि ते थतलाईप करा काय तो म्हणतो मित्र आपला. तर थतलाईप करायला विसरू नका मित्रांनो तुम्ही. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपल्या गाडीमध्ये CNG पूर्ण किती बसलाय सध्या. मित्रांनो, धन्नोचा मालक पण आलेला आहे, आता तुम्ही बघू शकताय. तर आज आपला मित्र पण सध्या खालीच आहे, रिकाम आहे.
Let's go, चलो.
तसं आज काल जरा जास्त प्रॉफिट झाला मित्राचा, 7-8 हजार रुपये गल्ला.
अरे घंटा
त्याच्यामुळे आज मित्रांनी सुट्टी घेतली आणि आपण गाडी स्टार्ट केली मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही, मित्राला बुकिंग पडली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो कितीची पडली, कितीची पडली.
बुकिंग नाही येणार आहे.
अरे यार, बुकिंग नाही पडली मित्रांनो, तर जाऊ द्या, काही विषय नाही मित्रांनो. बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपण इथून गाडी काढली आहे आणि आता आपण इथून थेट जातोय CNG भरायला. आणि दादा, कोणत्या CNG वर जायचं आपल्याला?
तुळजाभवानी.
तुळजा भवानी, तुळजा भवानी CNG. जसं की मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, तर आपण आता निघलोय आणि आता आपण आलोय कलानगर चौकामध्ये, इंदिरानगर परिसरात आता येतंय कलानगर चौक. तर थोडा वेळ थांबू आपण या सिग्नलवरती. तर तुम्हाला दाखवतो थोडंसं सिग्नलवरती काय काय आहे म्हणूया.
तिथं लाई देणी मनी
हा बघा मित्रांनो आपला राम कांबळे, रामभाऊ कांबळे.
सत्ता.
तर मित्रांनो हा रोड जातोय नाशिक रोडकर, तुम्ही काल बघू शकता. आता सुटले आपलं सिग्नल, इथून निघतोय आपण सिग्नलवरतून, सिग्नल क्रॉस करूया आणि आज दाखवूया आपण दिवसभर काय करतोय, कुठं फिरतोय.
एवढा दिवस.
असा सर्कल आहे आणि इकडे जाताल. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आता आपल्या पेट्रोल पंपजवळ. आता आपलाच नंबर आहे आणि आता आपल्या समोर एकच गाडी, तिथं पण झालं भरणं CNG.
आपल्या चलो.
तर आता आपलाच नंबर आलेला आहे. तर चलो रामभाऊ घ्या पुढं. तर हे पाहू शकता मित्रांनो, आता आपलाच नंबर लागलाय.
उतरा उतरा, खाली उतरा. आता मित्रांनो, आम्ही खाली उतरत आहेत.
तर मित्रांनो आपला रामभाऊ बाहेर निघलाय. तर बघू शकता मित्रांनो आपल्या गाडीमध्ये CNG चालू झालाय भरणं.
विचारू नका, 500 प्रेशर आहे. भरायचं तर भरा, नाही तर का. अरे पुढे खाणार पण कशी होते यार
गाडीमध्ये त्याला माहिती आहे फाईन मारायला पुढे जर खात असेल
हा ना. कस्टमर पण काय करे, कस्टमर पुढे आहे का?
हा तीच खाल्ली असेल मग याला.
वैशिष्ट्य मी कशाला खाऊ, तुला माहित नाही का?
तो काय रात्री झोप नाही लागलं खाशील तू. नीट बूट घालतो मित्रांनो जरा.
अरे हा, हे सागऱ्या बसला नव्हता का ते शेजारी?
हा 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 काल रात्री ना.
हा, तेव्हा त्याचे
एक मिनिट मित्रांनो, बूट घालतो व्यवस्थित.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता आपण आपला ब्लॉग डायरेक्ट पब्लिकमध्ये चालू केलाय. तर काय विषय नाही मित्रांनो, तुमच्यामुळे थोडासा कॉन्फिडन्स आला आपल्यामध्ये, जेणेकरून आपण आपला ब्लॉग पब्लिकमध्ये पण शूट करू शकतोय. तर सपोर्ट आणि प्रेम असंच राहू द्या मित्रांनो आपल्या ब्लॉगला. जसं तुम्ही पहिल्या ब्लॉगला आपल्या लाईक कमेंट केलंय, तर मी नेहमी तुम्हाला एकच म्हणतोय मित्रांनो, आपल्याला कमेंट करा, जेणेकरून आपण आपल्या काय आणि ते थत लाईफ करा काय तो म्हणतो मित्र आपला.
थक लाईफ करा, थक लाईफ करा, थक लाईफ, थक लाईफ करा, थक लाईफ करा, थक लाईफ करा.
तर थत लाईफ करायला विसरू नका मित्रांनो तुम्ही. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपल्या गाडीमध्ये CNG पूर्ण किती बसलाय सध्या. हाय करा आपल्या ब्लॉगमध्ये.
खरं का? अरे वा.
तुम्ही आता डायरेक्ट व्हायरल.
व्हायरल.
दादा कितीचा बसलाय रे ब्लॉगमध्ये?
खरं का? अरे वा.
तुम्ही आता डायरेक्ट व्हायरल.
व्हायरल.
दादा कितीचा बसलाय रे?
एकदा पहा बरं बंद करून. 579, 479.
अरे 779.
जास्त झाले जास्त.
पैसे जास्त झाले बा, देऊन टाका इकडं.
जाम झाले.
बसलो.
मग
आमच्या दादूला ब्लॉग युट्यूब पैसे द्यायला ना भरपूर ब्लॉगचे.
मग हा ना, किती येतात रोजचे?
मग रोजचे नाही देत, महिन्याला येते, 21 तारखेला पेमेंट येतं.
किती किती?
7, 8, 9, 10 हजार असे.
अरे बाप, मला पण दे ना ऍड करून काहीतरी.
मग 7 8. मग करा ना तुम्ही पण तुमच्या युट्यूब चॅनल खोला ना लवकर, ब्लॉग बनवा असेच डायरेक्ट पब्लिकमध्ये बनवायचे, विषयच नाही.
काय करू? हा ना,
मग
किती झाले?
480, 90, 100, 500, 500 2 3. हा दे, चल पाहू आपण नंतर.
तर बघू शकता मित्रांनो आपल्या गाडीमध्ये CNG बसलाय.
हा
दादा किती बसलाय ते मला काहीच कळलं पण तिथलं.
नाही कळणार,
ते जाऊ दे, तुला नाही कळत ते, ते आम्हालाच
हा
नाही कळणार.
कळते. त्यांचं कळते, त्यालाच कळते.
किती बसलाय दादा? किती बसलाय दादा? किती बसलाय?
22 रुपयाचा बसला, 22.
त्यांचे 22 रुपये.
22 रुपयाचा, 220 रुपयाचा बसला. तर चला मित्रांनो, आपण आपल्या गाडीमध्ये CNG pack केलाय. तर हे राम भाऊ आपले दादा, तुम्हाला दाखवतो आपल्या गाडीमध्ये किती गाड्या आल्या. याच्या पहिले 3 होत्या, तर आता किती झाल्या दादा?
हा आता खाणं फुल झालं
आता किती झाले? तर आता बघू शकता मित्रांनो आपल्या गाडीमध्ये फुल CNG. तर मग काय मित्रांनो, आता जाऊया आपण कुठे दादा, कुठे जायचंय?
पेट्रोल भरायला.
ए आता पेट्रोल भरचंय.
हा
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण नेमका CNG भरला होता ना, आता थोडं पेट्रोल पण भरून देऊ, कारण कसं आहे ना CNGच्या गाड्यामध्ये थोडंफार पेट्रोल पाहिजेतच.
थोडंफार राहू दे ना. अरे जास्त नाही.
तर बघू शकता काकांनी पेट्रोलची टाकी पण खोलली, तर चालू केलाय तो राम भाऊ. तर म्हणून म्हणतो मित्रांनो, तुम्ही पण एक ओला उबरवर गाडी काढा, स्विफ्ट किंवा डिझायरवर ना कोणतीही घ्या आणि चालू करा. तर जसं की तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता आपण नेमका CNG भरला होता आणि आता लगेच पेट्रोल पण टाकतोय, कारण कसं आहे ना पेट्रोल सुद्धा खाली झालं होतं गाडीमध्ये, कारण एवढे भाडे होते काल.
तर चला मित्रांनो, आता आपण इथून निघूयात.
चलो, आता आपला एक व्हिडिओ काढा.
चलो, तर आता जायचं कुठे जायचं आपल्याला?